सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. विवाह का आणि कशासाठी या विषयावर चर्चा किंवा उहापोह करत असताना काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. खरं तर विवाह ही आपली जी काही संस्कृती आहे, जिला आपण संस्कृती म्हणतो, ती जवळपास अडीच हजार वर्ष जुनी आहे. आणि या संस्कृतीतून ज्या काही सामाजिक परंपरा निर्माण झालेल्या आहेत, तर त्या प्रत्येक समाजामध्ये त्या वेगवेगळ्या आहेत. मग आता विवाहाची गरज ही मानवी समुदायाला का व कशासाठी आहे, तर याच्यामध्ये मुख्यत्वे दोन तीन कारणं सांगितली जातात. त्याच्यामध्ये संतती वाढीसाठी मुख्यत्वे एक आपली जी कौटुंबिक कुटुंब संस्था आहे, तर तिच्या भल्यासाठी आणि कुटुंबाचा उद्धार करण्यासाठी, संतती वाढीसाठी विवाह हा मानवी जीवनात एक आवश्यक बाब आहे. दुसरीकडे तिला धार्मिक दृष्टीनं किंवा सामाजिक दृष्टीनं वेगवेगळे पैलू किंवा अंग आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे मान्यच केलं पाहिजे की विवाह हे मुख्यत्वे स्पर्श सुखासाठी केला जातो असं म्हटलं तर कुणाला वावगं वाटण्याचं याच्यामध्ये काही एक कारण नाही. की ज्याच्यामध्ये शैशव अवस्था ही संपल्याच्या नंतर माणूस ज्यावेळेस तारुण्यामध्ये किंवा पौगंडावस्थेमध्ये प्रवेश करतो, तर त्यावेळेस भिन्न लिंगी आकर्षण निर्माण होणं ही एक स्वाभाविक आणि नैसर्गिक क्रिया आहे. आणि अशामध्ये मग माणसाला भिन्नलिंगी आकर्षणातून पुरुष असेल तर त्याला स्त्रीविषयी आकर्षण वाटायला लागते आणि स्त्री असेल तर त्याला तिला पुरुषाविषयी आकर्षण वाटायला लागते. ह्या गोष्टी आपण या ठिकाणी मान्य केल्याच पाहिजे. आणि दुसरीकडे ही गोष्टसुद्धा मान्य केली पाहिजे की स्पर्शामध्ये प्रचंड अशी ताकद असते. मग स्पर्श मुख्यत्वे दोन प्रकारचे असू शकतात. एक बौद्धिक स्पर्श, म्हणजे तुमच्या काही गोष्टी बुद्धीला स्पर्श करून जातात, मग ते विचाराचे स्पर्श असतील किंवा एखाद्याच्या कृतीचं आपण अनुकरण करत असू. दुसरीकडे तुमच्या शारीरिक स्पर्शामध्ये खूप मोठी ताकद असते, ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. आता हे का आणि कशासाठी सांगतोय तर त्याचा उहापोह आपण करणारच आहोत. दुसरीकडे एखादं जर छोटं बाळ आहे आणि ते रडते आहे, तर त्यावेळेस त्याची आई त्याच्याकडे धावत जाते. मग धावत गेल्याच्या नंतर ती फक्त त्याला जवळ घेते, किंवा एखादा माणूस दुःखात संकटात असतो तर त्यावेळेस आपण त्याला गळा भेट देतो किंवा छातीचं आलिंगन देतो आणि त्यातून आपल्याला हायसं वाटतं किंवा आपल्या त्या दुःखाचं निरसन होतं, बाळ रडायचं थांबतं. म्हणजे आईच्या स्पर्शामध्ये मायेची ममतेची ताकद आहे. दुसरीकडे जर समजा स्त्री आणि पुरुष दोघेही तरुण असतील तर त्यांच्यामध्ये स्पर्शा त्यांच्या स्पर्शामध्ये वासनेची किंवा विषयाची ताकद असते असं म्हणायला हरकत नसावी आणि त्याच्यावर हरकत घ्यायचं कुणी काही कारणही नाही. मात्र अलीकडच्या काळामध्ये आपण जो काही संस्कृती परंपरेच्या नावाखाली जो काही धिंगाणा घालणं चालू केलेला आहे, तर त्यातून आता सावरणं बरंचसं अवघड होत चाललेलं आहे. आपण फक्त सोशल मीडियावरून एकमेकांना अक्कल सांगत सुटतो, मात्र त्याचं अनुकरण करायला कोणीच तयार नाही आहे. मग नेमकी सुरुवात कुठून करायची? बदल हा दुसऱ्याकडून झाला पाहिजे, मात्र स्वतः कधी बदलणार हा प्रश्न आपण कधी स्वतःला विचारत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही विवाहाचे जे काही समारंभ होत आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात एक जास्त गोष्ट दिसून येते ती म्हणजे उत्सवप्रियता. नको त्या गोष्टीवर अनावश्यक खर्च करणे, विवाहाचे प्रस्थ आणि अवडंबर माजवणे, त्याचं ओंगळवाणं प्रदर्शन मांडणे, ह्या गोष्टी आता सातत्याने विवाह समारंभामधून घडताना दिसून येत आहेत. मग आता हे श्रीमंतांनी किंवा ज्यांनी अवैध मार्गाने पैसा कमवला त्यांनी ओंगळवाणं प्रदर्शन मांडायला हरकत नसावी, मात्र ज्यांची हातावरची पोटं आहेत मग त्यांना सुद्धा त्या गोष्टीचं अनुकरण करावं लागतं. म्हणजे श्रीमंतांना केलं तर ते गरिबाला मग करावंच लागतं, नाहीतर मग लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील, या भीतीपोटी तो मग उसनवारी कर्ज काढून या विवाह समारंभाला तोंड देत असतो, त्याचे खर्च भागवत असतो. आता अलीकडच्या काळामध्ये या चार सहा वर्षामध्ये एक अतिशय चुकीची प्रथा तुमच्या विवाह समारंभामध्ये रूढ झालेली आहे. म्हणजे दोन गोष्टी हमखास केल्या जातात. याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जर आपल्या जवळचे कोणी नातेवाईक पाहुणे जर आले तर आपण एकीकडे स्वतःला कोणी देशमुख समजतं, कोणी पाटील समजतं, कोणी अक्करमाशी, कोणी बारमाशी, कोणी शहाण्णव कुळी, कोणी घाटाखालचे घाटावरचे शेंद्रे हेंद्रे तिरळे अशा जाती उपजाती आपण आपल्यामध्ये आपण श्रेष्ठत्व स्वतःचं निर्माण केलेलं आहे. घरामध्ये जर आपल्या नात्यागोत्यातील एखादा रक्ताचाच पाहुणा येत असेल तर त्यावेळेस आपल्या घरातील एखादी गृहिणी शक्यतोवर बैठकीमध्ये सुद्धा चहाचा किंवा पाण्याचा ग्लास घेऊन येत नाही, इकडून तिकडून आलीच तर आपल्या डोक्यावरचा पदर ती ढळू देत नाही. म्हणजे ही सामाजिक सभ्यता आपण एकीकडे जपतो आणि दुसरीकडे विवाह समारंभामध्ये आपल्या ज्या काही लग्नामध्ये वऱ्हाडणी असतात किंवा नवरी असेल किंवा करवले असतात तर त्यांचे मेकअप करण्यासाठी आपण भाडोत्री मेकअपवाले घेऊन येतो. आता त्यातच नवीन एक पुन्हा प्रथा निर्माण झालेली आहे की भाड्याचे माणसं बोलवून, म्हणजे ते आपल्या जातीचे आहेत किंवा समाजाचे आहेत किंवा एरी आपण विवाह जुळत असताना अक्करमाशी बारमाशीमध्ये सुद्धा संबंध होत नाही, पाटील देशमुखामध्ये सुद्धा मराठी असूनही संबंध होत नाही, आपण तिथे अभिमान बाळगतो. आणि दुसरीकडे ही कुठली तरी अनोळखी व्यक्ती तुमच्या विवाह समारंभात तुमच्या वऱ्हाडणीला, तुमच्या करवल्यांना साड्या नेसून देण्याचं काम जे स्क्रीनवर आता तुम्ही पाहतात, तर ही पद्धत सर्रास रूढ झालेली आहे. आणि मग अशा स्थितीत तो त्या स्त्रीच्या तुमच्या नको त्या अंगाला तो साडी नेसवत असताना स्पर्श करतो आणि ही गोष्ट तुम्ही बिनबोभाटपणे निमूटपणे खपवून घेता. बऱ्याच ठिकाणी असं वाटलं की हे एवढा वाह्यातपणा त्याच्यामध्ये चाललेला असतो की त्याचं कुठंतरी व्हिडिओ शूट करावं, परंतु मर्यादा असतात, सामाजिक सभ्यता असते आणि कुठल्याही गोष्टीचं आपण चित्रण करू शकत नाही. मात्र अशी चित्रणं येत असतात आणि ते कुठेतरी काढले जातात. मग हे आपण नेमकं काय सुरू केलेलं आहे, आपला प्रवास नेमका कुठल्या दिशेनं सुरू आहे आणि त्याचे परिणाम जे दीर्घकालीन परिणाम आहेत ते आपण भोगतो आहोत. त्यामुळे कदाचित आपल्या संस्कृतीचा, सांस्कृतिक मूल्याचा, आपल्यातील नैतिकतेचा झपाट्याने ऱ्हास होतो आहे. या गोष्टीचं कुणालाही काहीही सोयर सूतक नाही. अशा ह्या गोष्टींना कुठेतरी आपण पायबंद घातला पाहिजे, सुरुवात कुठून तरी झाली पाहिजे आणि हे भाडोत्री लोकांना बोलवणं आपण बंद केलं पाहिजे, ह्या प्रथा कुठेतरी थांबवल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास धन्यवाद. तत्पूर्वी मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. विवाह जुळविण्यासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये किंवा आम्ही कुणालाही पैशाची कुठेही मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि यातून विवाह जुळण्यास मदत होते एवढं मात्र नक्की. आमच्या मते विवाह हा संस्कार आहे, उगाच त्याचा बाजार भरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ.